ॐ राम कृष्ण हरि.
नमितो योगी थोर विरागी तत्वज्ञानी संत तो सत्कविवर परात्पर गुरु ज्ञानदेव भगवंत. श्री ज्ञानेश्वर माऊलींच्या आणि स्वामी स्वरूपानंदांच्या श्रीचरणी साष्टांग प्रणिपात करून परमपूज्य श्री सद्गुरूंना साष्टांग दंडवत करून आपण अभंग ज्ञानेश्वरी 11व्या अध्यायाच्या अभ्यासाचा हा 16वा भाग आज सुरू करूया. आज आपला 11वा अध्याय आपण पूर्ण करण्याचा प्रयत्न करणार आहोत. अर्जुनाने भगवंतांना आपलं रूप आवरा आणि सगुण रूप दाखवा अशी प्रार्थना केली आणि ती प्रार्थना ऐकून भगवंतांनी थोडंसं त्याला समजवण्याचा प्रयत्न केला. हे आपण कालच्या भागामध्ये पाहिलं. पण शेवटी समजावून अर्जुनाला ते पटत नाही म्हटल्यानंतर आपलं पुन्हा कृष्णरूप, देवकीनंदन श्रीकृष्ण रूप प्रकट केलं. अर्जुनाने ते पाहिलं आणि ते पाहिल्यानंतर त्यांनी आनंद व्यक्त केला की देवा बरं झालं, मी फारच घाबरलो होतो, आता माझी मन बुद्धी इंद्रिय हे आता पुन्हा सजीव झाली, पुन्हा मी भानावर आल्यासारखा झालो असं अर्जुनाने म्हटलं. आणि ते ऐकल्यानंतर भगवंत त्याला म्हणतात की अरे अर्जुना, मी तुला काय सांगितलं मगाशी, तुझ्या लक्षात नाही का? म्हणे पार्था प्रेम ठेवावे साचार नित्य निरंतर विश्वरूपी. तू तुझं खरं प्रेम आहे ते विश्वरूपावरती ठेव. हे बाह्य सुख जे आहे, सगुणाचं जे रूप सुख आहे, सगुण सेवेचं, सगुण दर्शनाचं, ते घे, पण अनुसंधान मात्र जे करशील ते विश्वरूपाचं अनुसंधान कर. ऐसी तुझं लागी दिली शिकवण, काय विस्मरण झाले त्याचे, त्याचं विस्मरण तुला झालं की काय? सगुणाचे नि आधारे निर्गुण पाविजे निर्धारे, हेच आपल्या सगळ्या संतांनी सांगितले. सगुण आहे पण त्या सगुणाच्या मर्यादा लक्षात घेऊन त्याच्यातनं पुढचा टप्पा हा गाठावा, हाच परमार्थ मार्ग आहे असं सगळ्यांचं जे सांगणं आहे त्याचं मूळ भगवद्गीतेमध्ये आहे. भगवद्गीता हेच सांगते की सगुण भगवान श्रीकृष्ण, मग ते बाळकृष्ण गोपाळकृष्ण असतील किंवा रथ वाहणारे असतील, अर्जुन सखा म्हणून असतील, कसेही असतील, पण त्याच्या पलीकडे जे भगवत रूप आहे त्याचं अनुसंधान ठेवा, त्याचा अनुभव घ्या, हेच संत सांगतात. भगवंतांच्या याच गोष्टीचा आपल्या भाषेमध्ये विस्तार संतांनी केलेला आपल्याला दिसतो. म्हणजे समर्थांनी सुद्धा मनाच्या श्लोकाच्या सुरुवातीला घनश्याम हा राम लावण्यरूपी असं म्हणून त्या रामांचं सगुण रूपच जणू आपल्या डोळ्यासमोर आणलं. पण मनाचे श्लोक पूर्ण होता होता नसे पीतना श्वेतना श्याम काही, नसे व्यक्त अव्यक्त ना नीळ काही, म्हणजे राम हे घनश्याम वगैरे काही नाही तेही सांगितलं. आणि पुढे म्हणाले नभासारखे रूप या राघवाचे, की ते नभासारखं आहे म्हणजे निर्गुण निराकार आहे, तेच विश्वरूप आहे, तर त्याचा अनुभव घ्या असंच इथेही त्यांना सांगितलेलं दिसतं. भगवंत अर्जुनाला सांगतात की आम्ही हे विराट रूपडं जे विश्वात्मकाचं तुझ्यासमोर दाखवलं ते हे शंकरांना सुद्धा प्राप्त झालं नाही. योगीजनांनी अष्टांग योगाच्या साधना करून स्वतःला खूप दमवून घेतलं, ते श्रांत झाले, पण त्यांनाही ते मिळालं नाही. ते विराट रूप किंचित तरी पाहावं अशी देवांची इच्छा असते आणि त्याच्यासाठी देवसुद्धा उत्कंठेने काळ घालवत असतात. जसं चातक पावसाचा थेंब कधी पडेल या उत्कंठेने मेघाकडे पाहत असतो, तसं आहे म्हणाले हे रूप ते विराट तरी एक वेळ देखावे केवळ किंचिन मात्र, ऐशा चिंतनात देवही सकळ उत्कंठेने काळ घालविती. लागली आकाशी चातकाची दृष्टी व्हावी मेघवृष्टी म्हणून या, तैसे उत्कंठित सदा सुरवर पहाया हे थोर विश्वरूप. पण ते त्यांना स्वप्नात सुद्धा पाहता येत नाही, ते तुला प्रत्यक्ष पाहता आलं, म्हणून हे विसरू नको. हे तुझ्या भाग्याने जे झालं त्याचाच भाग तू लक्षात घे. आणि मग त्यांनी ते सांगितल्यानंतर मग भक्तीच्याबद्दल त्यांनी थोडं सांगितलं. भगवंत असं म्हणतात की म्हणाले किंवा गंगा जैसी मिळवणी जळे मिळालीच मिळे सागरात, तैसे सर्व भावे भरोनी जे आले प्रेमे तुडुंबले एकाएकी. भक्तांचे ते चित्त मद्रूप होऊन खेळे रात्रंदिन मज माझी. ज्याप्रमाणे गंगा सगळं एकत्र घेऊन समुद्राला जाऊन मिळते, तसं भक्तांचं चित्तसुद्धा मद्रूप म्हणजे माझ्या ठाई एकरूप होतं आणि मग ते रात्रंदिन माझ्यामध्येच खेळत राहतं. तसं म्हणाले मी सर्वांमध्ये आहे याची अनुभूती घे किंवा त्या अनुभूतीमध्येच तू राहा. मजपासून या कीटकापर्यंत एक भगवंत दुजे नाही. आणि हे ज्या वेळेला तुला कळेल तक्षणी मी विश्वरूप भगवंत आकळे निभ्रांत तया लागे, की सर्वत्र मीच व्यापून आहे. हे ज्या क्षणी कळेल त्या क्षणी मी विश्वरूप भगवंत आहे हे आकळेल, संपूर्णपणाने कळेल. आणि मग आपोआपच ते झाल्या क्षणी ते विश्वरूप दिसेल. ज्याप्रमाणे लाकडामध्ये अग्नी प्रकट झाला की लाकडाचं लाकूड पण निघून जातं, तसं ते लाकूडचं अग्निरूप होऊन जातं. सूर्याचा उदय झाल्यानंतर काळोख कुठे राहतच नाही, संपूर्ण प्रकाशाने सगळं भरून जातं, तसं माझा साक्षात्कार झाल्यानंतर अहंकाराचा लोप होतो, अहंतेची वारी संपते, द्वैत निघून जातं आणि मग देवभक्त हे एकच आहेत याची अनुभूती येते. देवभक्त असे द्वैत अद्वयत्व न खंडिता, दाखवी देवदेवेशा प्रार्थनाही तुला आता. वरप्रार्थनेमध्ये स्वामींनी म्हटलंय ना, तर ते अद्वैत कसं प्राप्त होईल त्याचा मार्ग जणू भगवंतानी इथे सांगितला. भगवंतानी हे सगळं सांगितल्यानंतर अर्जुनाने काय केलं तर अर्जुनाला आनंद झाला, खऱ्या आनंदाची प्राप्ती अर्जुनाला झाली. ऐसे असो गोपाळाचे बोल हे ऐकून आनंद संपन्न झाला पार्थ. पार्थ आनंद संपन्न झाला, आनंदाचा पूर्ण अनुभव त्याला आला. श्रीहरिचरण सेवनी साचार एक तो चतुर जगामाजी. भगवंतांच्या चरणाशी एकनिष्ठ राहणं हेच खरं बुद्धीचं वैभव आहे ना. का बुद्धीचे वैभव अन्य नाही दुजे, एका केशवराजे सकळ सिद्धी. की बुद्धीचं वैभव दुसरं काय आहे, भगवंतांना शरण जाणं हेच बुद्धीचं वैभव. ते अर्जुनाकडे होतं. अर्जुनाने देवांच्या दोन्ही मूर्ती निहाळल्या आहेत, म्हणजे सगुण मूर्ती पण, म्हणजे देवकीनंदन श्रीकृष्ण मूर्ती पण आणि विश्वरूपाची मूर्ती पण, दोन्हीही निहाळल्या आहेत. पार्थ देवकीनंदन श्रीकृष्णांच्या प्रेमामध्ये आहे, देवांना ते आवडलेलं नाही, हे सगळं आपण पाहिलं. पण आता पुन्हा पार्थाच्या मनामध्ये एक प्रश्न आहे आणि तो प्रश्न आता पार्थाला विचारायचा आहे की दिल्या दाखवून एक दोन युक्ती ऐकोनी त्या चित्ती पार्थ म्हणे, दोन्ही रूपा माझी कोणते बरवे ते आता पुसावे देवा लागी. की काही महत्त्वाच्या गोष्टी भगवंतांनी इथे सांगून दिल्या आहेत आपल्याला, पण या दोन मूर्ती, विश्वरूप मूर्ती असेल नाही तर सगुण मूर्ती असेल, या दोन्हीतलं श्रेष्ठ कोण ते आता देवाला विचारून घ्यावं. ऐसा निजांतरी करोनी विचार, असा मनोमन विचार करून पुसेल साचार कैच्या रीती. आता ते भगवंतांना अर्जुन विचारणार आहे आणि ती कथा आता पुढच्या अध्यायामध्ये येणार आहे. ज्ञानेश्वर माऊली असं म्हणाले की या विश्वरूपाच्या श्रीचरणी मी आता ही जी मोकळी सद्भावाची अंजळी भरून ती फुलं मी अर्पण करणार आहे. ज्ञानेश्वर माऊलींची मूळ ज्ञानेश्वरीतली 11व्या अध्यायाच्या समाप्तीच्या वेळची जी ओवी आहे ती ओवी अशी आहे. माऊली असं म्हणतात, प्रांजळ ओवी प्रबंधे गोष्टी सांगिजेल विनंदे विनोदे ते परिसा आनंदे ज्ञानदेव म्हणे. भरोनी सद्भावाची अंजळी मिया वोविया फुले मोकळी अर्पिली आंग्री युगली विश्वरूपाच्या. आणि त्याच्यावरती आता मराठीमध्ये भाष्य करताना स्वामी स्वरूपानंद आपल्याला सांगतात, रम्य ओवी रूप फुलेही मोकळी भरोनी ओंजळी सद्भावाच्या विश्वरूपाचे या चरणयुगुली मिया समर्पिली ज्ञानदेवे. की त्या विश्वरूपाच्या श्रीचरणांवरती, चरणयुगुलांवरती मी सद्भावाच्या ओंजळी भरून ओवीरूप फुलं सुटी सुटी ही अर्पण केलेली आहेत. त्यांनी जे केलं तेच आपल्याला करायचं आहे. त्या विश्वरूपाच्या श्रीचरणांना साष्टांग दंडवत करायचं आहे, त्यांना प्रणाम करायचा आहे. आणि या अध्यायाच्या किंवा एकंदरीतच या ग्रंथाच्या अध्ययनाच्या आनंदामध्ये आपण रमून जायचं आहे. हे सगळे सद्ग्रंथ असे आहेत की ज्या सद्ग्रंथांचा आपण पुन्हा पुन्हा अभ्यास केला पाहिजे. समर्थ रामदास स्वामींच्या भाषेमध्ये सांगायचं झालं तर विवरिता विशेषा विशेष कळू लागे. एखादा ग्रंथ पुन्हा पुन्हा आपण जेव्हा वाचतो तेव्हा त्याच्यातल्या बारीक बारीक गोष्टी, अर्थछटा आपल्याला कळायला लागतात. म्हणून समर्थांनी एक फार सुंदर सांगितलं, आपण रोज जेवतो. आता जेवणातले पदार्थ काही रोज बदलत नाहीत, तेच पदार्थ असतात, जे आज असतात तेच उद्या असतात. म्हणजे भात, भाजी, आमटी, पोळी ह्याच्यात काही फार मोठे बदल होतात असं नाही. पाणी जे पितो ते पाणीसुद्धा रोजचं तेच आहे, H2Oच आहे, ते काही वेगळं नाही आहे. सेविलेच सेवावे अन्न, प्राशिलेच प्यावे जीवन. समर्थ म्हणतात तैसेची श्रवण मनन केलेची करावे. तसंच म्हणाले हे श्रवण मनन केलेची करावे म्हणजे तेही रोज रोज त्याच त्याच गोष्टींचं करावं, कारण त्याने आपल्याला त्या संतांना नक्की काय म्हणायचं आहे त्याचा हळूहळू बोध व्हायला लागतो. आपल्या विंदा करंदीकरांची एक कविता आहे. त्या करंदीकरांच्या कवितेमध्ये ते असं म्हणतात, विश्वाचा आकार केवढा ज्याच्या त्याच्या डोक्या एवढा. तसं या संत वाङ्मयाचा अर्थ केवढा ज्याच्या त्याच्या डोक्या एवढा. हे संत वाङ्मय आहे ना, ते असं आहे की आपण कुठलाही सद्ग्रंथ सार्थ म्हणून जेव्हा वाचायला जातो, म्हणजे मूळ ग्रंथ आणि त्याचा अर्थ असं ज्या वेळेला वाचायला जातो त्यावेळेला आपल्याला ज्याने अर्थ लिहिला आहे त्याला काय कळलं एवढंच कळतं, पण आपल्याला काय कळलं आहे हे कदाचित त्याच्यापेक्षा वेगळं असू शकतं.
म्हणून मूळ ग्रंथ वाचणं हे महत्त्वाचं आहे. सार्थ वाचून आपल्याला अभ्यासाची दिशा कदाचित कळेल. तसं 10व्या 11व्या अध्यायावरती जे काही मला बोलता आलं, मला सांगता आलं ते मी सांगण्याचा प्रयत्न केला, पण ते म्हणजे परिपूर्ण आहे असं अजिबात नाही. ती एक अभ्यासाची दिशा आहे. आपल्याला कदाचित अध्ययनाने ह्याच्यातनं आणखीन काही वेगळे अर्थ नक्की सापडतील, पण तोपर्यंत अभंग ज्ञानेश्वरीची किंवा कुठल्याही सद्ग्रंथाची कास सोडू नका. पुन्हा पुन्हा तो ग्रंथ सद्भावाने अभ्यासत राहा. ज्याप्रमाणे दासबोध वाचक समर्थ रामदास स्वामींची प्रार्थना करतात, मला वाटते अंतरित्वा वसावे, तुझ्या दासबोधासी त्वाबोध व्हावे, अपत्या परिपाववी प्रेमग्रासा, महाराजया सद्गुरू रामदासा. म्हणजे की मला असं वाटतं की तुम्हीच माझ्या अंतरामध्ये राहा आणि तुमच्या दासबोधाचा बोध तुम्हीच मला करवून द्या. लहान मुलाला आई भरवते तसं मला अर्थाचे घास भरवा. ही जशी समर्थांची प्रार्थना केली जाते त्याचप्रमाणे आपण स्वामी स्वरूपानंदांची सुद्धा प्रार्थना करूया की तुमची अभंग ज्ञानेश्वरी असेल, संजीवनी गाथा असेल, अमृतधारा असेल, स्वरूपपत्र मंजुषा असेल, तुमची कुठलीही रचना जर कळायला हवी असेल तर तुमच्या कृपेशिवाय ती कळणार नाही. त्यामुळे एखादं लहान मूल आहे असतं तसं आम्ही आहोत. तुम्ही आमच्या माता आहात, आई आहात, तेव्हा तुम्ही अर्थाचे घास आमच्या मुखामध्ये भरवा आणि आम्हाला तो ग्रंथ समजेल असं काहीतरी करा. ही प्रार्थना आपण स्वामींच्या चरणी करूया. स्वरूपानंद सेवा मंडळाने संधी दिली आणि त्यामुळे 10वा 11वा अध्याय ह्याच्यावरचं काही चिंतन करण्याचं भाग्य मला मिळालं, त्याबद्दल मी स्वरूपानंद सेवा मंडळाविषयी कृतज्ञता व्यक्त करतो. आणि तुम्ही श्रोतेजनांनी, अभ्यासकांनी हे सगळं ऐकलत, गोड मानून घेतलं, त्याबद्दल तुम्ही श्रोते जगदीश मूर्ती तुम्हाला सगळ्यांना मनःपूर्वक दंडवत करतो, नमस्कार करतो. सर्व सेवा स्वामींच्या श्रीचरणी अर्पण करून थांबतो. ओम राम कृष्ण हरी.